नमस्कार. रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री कधीकधी आपल्याला अशा काही गोष्टी दाखवतं ज्यावर विश्वास ठेवणं कठीण जातं. आज आपण अशाच एका इंटरेस्टिंग विरोधाभासाबद्दल बोलणार आहोत, दुर्बल आम्ल म्हणजे Weak Acids आणि त्यांची एक अनपेक्षित ताकद. चला तर मग या रासायनिक रहस्याचा उलगडा करूया. जरा विचार करा, एखाद्या गोष्टीत पाणी टाकल्यावर ती गोष्ट अधिक स्ट्रॉंग, अधिक पोटंट होऊ शकते का? नाही ना. सहसा पाणी टाकल्यावर गोष्टी सौम्य होतात, डायल्यूट होतात. पण केमिस्ट्रीमध्ये नेहमीच असं घडत नाही आणि हेच आजच्या आपल्या विश्लेषणाचं केंद्रस्थान आहे. तर ह्या सगळ्या कथेचे मुख्य कलाकार आहेत इलेक्ट्रोलाइट्स. आता इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे काय? सोपं आहे. हे असे पदार्थ आहेत जे पाण्यात विरघळले की आयन्स तयार करतात. म्हणजे असे कण ज्यांच्यावर पॉझिटिव्ह किंवा नेगेटिव्ह चार्ज असतो. आणि हेच आयन्स खरी गंमत घडवून आणतात. अच्छा, तर सगळे इलेक्ट्रोलाइट्स एकाच माळेचे मणी नसतात. यात दोन प्रकार आहेत. एक म्हणजे स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स. समजा ही एक अशी बॅटरी आहे जी पाण्यात टाकताच 100% चार्ज होते, म्हणजे पूर्णपणे आयन्समध्ये विभागली जाते. आणि दुसरा प्रकार म्हणजे वीक इलेक्ट्रोलाइट्स. ही अशी बॅटरी आहे जी पाण्यात टाकल्यावर फक्त थोडीशीच चार्ज होते, म्हणजे खूप कमी प्रमाणात आयन्समध्ये विभागली जाते. हाच यांच्यातला मूळ फरक आहे. इथे बघा, हायड्रोक्लोरिक ॲसिडसारख्या स्ट्रॉंग ॲसिडची रिॲक्शन. यात तुम्हाला फक्त एकच बाण दिसतोय जो एकाच दिशेने जातोय. याचा अर्थ सरळ आहे, ही एक वन वे स्ट्रीट आहे. जवळजवळ सगळे रेणू म्हणजे मॉलिक्युल्स पूर्णपणे आयन्समध्ये तुटतात. विषय संपला. आणि आत्ता बघा खरी गंमत. हा दुहेरी बाण, रिव्हर्सिबल. ॲसिटिक ॲसिडसारख्या वीक ॲसिडच्या बाबतीत ही प्रक्रिया दोन्ही दिशांना चालू असते. म्हणजे काय, तर काही रेणू तुटून आयन बनत आहेत आणि त्याचवेळी काही आयन्स पुन्हा एकत्र येऊन रेणू बनवत आहेत. हा एक न थांबणारा खेळ आहे, ज्याला आपण म्हणतो डायनॅमिक इक्विलिब्रियम किंवा गतिशील संतुलन.
मग प्रश्न पडतो की एखादा इलेक्ट्रोलाइट किती दुर्बल आहे हे मोजायचं कसं? त्यासाठीच रसायनशास्त्रज्ञ अल्फा म्हणजेच वियोजन अंश वापरतात. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर अल्फा म्हणजे एक प्रकारचा स्कोर आहे, जो सांगतो की एकूण रेणूंपैकी किती टक्के रेणू आयनमध्ये बदलले आहेत.
ठीक आहे, अल्फा आपल्याला टक्केवारी सांगतो, पण हा अल्फा त्या आम्लाच्या मूळ स्वभावाशी कसा जोडलेला आहे? म्हणजे प्रत्येक आम्लाची स्वतःची अशी काही ओळख असते का जी त्याची ताकद ठरवते? हो, नक्कीच असते. आणि ती ओळख म्हणजे वियोजन स्थिरांक किंवा Ka. प्रत्येक वीक ॲसिडसाठी एका विशिष्ट तापमानावर Kaची किंमत ठरलेली असते. हे अगदी त्या आम्लाच्या फिंगरप्रिंटसारखं आहे. हे त्याची मूळ ताकद दाखवतं. आणि हो, ज्याचा Ka जास्त तो आम्ल जास्त स्ट्रॉंग असतो.
हे सूत्र त्याचं संतुलनाचं गणिती रूप आहे. हे आपल्याला काय सांगतं, तर आयन्स आणि न तुटलेले रेणू यांच्यातलं प्रमाण. हे एक प्रकारे त्या रासायनिक संतुलनाचं समीकरणच आहे, जे आपल्याला त्या आम्लाच्या ताकदीबद्दल कल्पना देतं.
आणि आता आपण त्या मुद्द्यावर आलो आहोत जिथे आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत, जिथे पदार्थाची संहती म्हणजे कॉन्सन्ट्रेशन आणि त्याचं वियोजन म्हणजे डिसोसिएशन यांचा संबंध स्पष्ट होतो. तो नियम आहे ओस्टवाल्डचा सौम्यीकरण नियम.
1888 साली F. W. Ostwald यांनी हा जबरदस्त नियम मांडला. त्यांनी सांगितलं की कोणत्याही वीक इलेक्ट्रोलाइटचा वियोजन अंश अल्फा आणि त्याची संहती सी यांच्यात एक खास नातं आहे. आणि ते नातं काय आहे, हेच तर आपल्या रहस्याचं उत्तर आहे.
हा नियम कसा तयार झाला ते थोडक्यात पाहूया. हे गणित नाहीये, तर एक सुंदर तर्क आहे. आपण सुरुवातीच्या कॉन्सन्ट्रेशनपासून सुरुवात करतो, संतुलनाच्या वेळी आयन किती आहेत ते मोजतो आणि मग एक छोटीशी अप्रॉक्सिमेशन वापरून आपल्याला आपलं अंतिम सूत्र मिळतं.
आणि ह्या सगळ्यातून आपल्याला मिळतं हे एक सोपं पण अत्यंत महत्त्वाचं सूत्र, अल्फा बरोबर वर्गमुळात Ka भागिले C. हेच ते सूत्र आहे जे आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाचं उत्तर देतं.
याचा सोप्या भाषेत अर्थ काय, तर वियोजन अंश अल्फा हा संहतीच्या सी वर्गमुळाच्या व्यस्त प्रमाणात असतो. म्हणजेच जसजसं आपण कॉन्सन्ट्रेशन कमी करू, म्हणजे द्रावणात पाणी मिसळू, तसतसा वियोजन अंश वाढेल. कमाल आहे ना? हा आलेख बघा, सगळं काही अगदी स्पष्ट होईल. इथे जेव्हा कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे तेव्हा अल्फा कमी आहे, पण जसं आपण द्रावण सौम्य करतो, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन कमी करतो, तसतसा अल्फा वाढत जातोय. याचा अर्थ जास्त पाणी टाकल्याने जास्त रेणू आयॉनमध्ये तुटतात आणि ते आम्ल अधिक प्रभावी होतं.
याची कल्पना आपण एका डिमर स्विचसारखी करू शकतो. आम्लाचा जो Ka आहे तो म्हणजे बल्बची फिक्स्ड पॉवर, ती नाही बदलत. पण पाणी मिसळणं म्हणजे काय, तर तो डिमर फिरवून प्रकाश वाढवणं. यामुळे अल्फा वाढतो आणि द्रावण अधिक चमदार किंवा प्रभावी होतं.
हा नियम दुर्बल आम्लांसाठी आहे हे खरं, पण संतुलनाचा हा सिद्धांत, हा प्रिन्सिपल आपल्या जगात आणखी कुठे कुठे गोष्टी ठरवतो? आपल्या शरीरातील रक्ताचा pH पासून ते पर्यावरणातील रासायनिक बदलांपर्यंत हे संतुलन सगळीकडे आहे. जरा यावर विचार करून बघा.